जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, संपादक, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल, पुणे. दिनांक चार सात दोन हजार चोवीस. जूनचा महिना कोरडा गेल्यानंतर महाराष्ट्राला पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागली होती. मात्र जुलैच्या पहिल्या आठवड्यानंतर पाऊस इतका धुमाकूळ घालत आहे की मराठवाडा वगळता सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. चक्क लोकांच्या घरामध्ये मासे आले आहेत.
Hi friends, this is my home. Only fishes home.
इधर इधर लगा लगा
Are coming, coming bro, coming. कीड़े मकोड़े पुरगोलो कीड़े मकोड़े है यार मच्छियाँ देख लो. गैस का दाम बड़े बड़े बच्चे.
Wow.
It's the mind blowing बच्चा, माइंड ब्लोइंग बच्चा. पूरे मच्छियाँ है यार.
पुणे खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात सत्तावीस हजार क्युसेक्सने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठी असलेल्या सिंहगड रोडवरील एकता नगर डेक्कन येथील पुलाची वाडी परिसरातील शंभर वीज ग्राहकांचा वीज पुरवठा बंद करण्यात आला आहे. लोणी काळभोर येथील एम आय टी कॉलेजमध्ये पाणी शिरले. विद्यार्थी ट्रॅक्टरच्या साहाय्याने सुरक्षित ठिकाणी निघाले आहेत. दौंड शहरातील भीमा नदी पात्रात पाण्याची पातळी वाढली. पाण्यात मगर आढळून आल्याने पाहण्यासाठी नागरिकांची उत्सुकता. सिद्धटेक नदी पात्रात नाव पाण्यात बुडाली. जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका जलसंपदा विभाग यांनी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. बहुजन प्रवाह न्यूज चॅनलच्या वतीने पूर परिस्थितीचा घेतलेला आढावा. पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे नदीकाठच्या लोकांनी बोऱ्या बिस्तरा बांधून शाळा, समाज मंदिर येथे आश्रय घेतला आहे. पुरामध्ये चारचाकी गाड्या, टू व्हीलर व माणसे वाहून जाण्याचा सुद्धा प्रकार घडला आहे. पालिका प्रशासन, आपत्कालीन विभाग, आरोग्य विभागाचे अधिकारी नदीकाठी असलेल्या भागात ठाण मांडून बसले आहेत. पुण्याचे पालकमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नदीकाठच्या लोकांना जागते रहो, नदीपासून दूर राहा व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. गेल्या दोन आठवड्यापासून महाराष्ट्रासह पुण्यात संततधार पाऊस पडत असल्याने सगळीकडे पाणीच पाणी झाले आहे. सततच्या पडणाऱ्या पावसाने नागरिकांची चांगली धांदल उडवली आहे. जून महिन्यात पाऊस पडत नव्हता, आता थांबत नाही. पावसाचा हाहाकार थांबत नाही. मात्र पर्यटक या वातावरणाचा चांगलाच आनंद घेत आहेत. मुठा नदीत विसर्ग वाढल्याने शनिवारी भिडे पूल पुन्हा पाण्याखाली गेला होता. त्यामुळे येथील वाहतूक बंद करण्यात आली.
रविवारी शहरात घाटमाथ्याला अतिवृष्टीचा रेड अलर्ट दिला. त्यामुळे शहर आणि परिसरात पावसाचा जोर राहील असा अंदाज पुणे वेधशाळेने दिला होता. दरम्यान शनिवारी शहरात दिवसभर संततधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले होते. शिवाजीनगर भागात सरासरी सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शहरात गेल्या बहात्तर तासापासून संततधार पाऊस सुरू आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासात पंचेचाळीस तर शनिवारी दिवसभरात सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शनिवारी घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला होता. मात्र शहरात मध्यम पाऊस पडला. दिवसभर रिमझिम ते संततधार पाऊस असा सुरू होता. त्यातील सर्व पेठा उपनगरात पावसाने सर्वत्र खड्डे आणि चिखलाचे साम्राज्य तयार झाल्याने नागरिकांची प्रचंड तारंबळ होत आहे.
दोरी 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 बांधा, दोरी दोरी दोरी.
गिरा तू साला पानी.
ए खाली बसा पोरांनो.
कोई बोल ना, पानी नहीं जैसे लेके जा.
शंकर मामा काय दुखतंय का?
स्पीड ब्रेकर है स्पीड ब्रेकर, अभी स्पीड ब्रेकर है, आराम से स्पीड ब्रेकर.
मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपणास नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.